navneetrana या भारतीय जनता पार्टीकडून किंवा त्यांना सपोर्ट देऊन चालणार नाही. हायकोर्टाने एकशे आठ पानाचा निर्देश दिला होता आणि त्याचं सर्टिफिकेट सुद्धा खरेदी केले होते आणि हे सर्व मुद्दे त्यांच्या विरोधात जाताना नक्कीच त्यांचा सुप्रीम कोर्ट सुद्धा त्यावर विचार करेल. कुठल्याही प्रकारे मागासवर्गीयांवर अन्याय होणार नाही आणि कायद्याने न्याय मागितलेला आहे आणि नक्कीच ते सर्टिफिकेट बोगस असल्याचे ठरेल, अशी प्रतिक्रिया माजी आमदार कॅप्टन अभिजित अडसूळ यांनी स्पष्ट केली.
लोकसभेची निवडणूक जवळ आलेली आहे आणि आपल्याला माहिती आहे दर आठवडा दोन आठवड्यात शिवसेनेची आमची पदाधिकाऱ्यांची बैठका होत असतात, परंतु ही खरी खास बैठक आहे कारण लोकसभेचे उमेदवार आपल्याला माहिती आहे गेल्या आठ वेळपासून शिवसेना या ठिकाणी युतीमध्ये निवडणूक लढत आली आणि त्याच पद्धतीने यावेळीसुद्धा या ठिकाणी अडसूळ त्या ठिकाणी निवडणूक लढवतील आणि त्यामुळे आज ही खऱ्या अर्थानं बैठक या ठिकाणी घेतली गेलेली आहे. या ठिकाणी आपल्याला माहिती आहे गेल्या ते काही तीन चार दिवसापूर्वीच सुप्रीम कोर्टाने जवळजवळ सहा दिवस कंटिन्यू तो विषय चालवला आणि त्यानंतर क्लोज फॉर ऑर्डर ठेवलेला आहे आणि त्यांनी दोन आठवड्याची मुदत दिलेली आहे. येत्या दोन आठवड्यामध्ये त्याचा रिझल्ट लागेल. आज हायकोर्टाने एकशे आठ पाणी निर्णय दिला होता, दोन लाखाचा दंड ठोठवला होता आणि त्यांचं सर्टिफिकेटसुद्धा खारिज केलं होतं आणि हे सगळेच मुद्दे जर आपण पाहिले तर ते त्यांच्या विरोधात जातात आणि नक्कीच त्याचाच सुप्रीम कोर्टसुद्धा त्याच्यावर नक्की विचार करेल. कुठल्याही प्रकारे मागासवर्गीयांवर अन्याय होणार नाही आणि कायद्याने आपण नक्कीच त्या ठिकाणी न्याय मागितलेला आहे आणि मला वाटतं काय त्यांनी त्या ठिकाणी आम्हाला न्याय मिळेल आणि नक्कीच हे सर्टिफिकेट त्या ठिकाणी बोगस असल्यामुळे हे त्या ठिकाणी बाहेर फेकलं जाईल.
navneetrana आणि ravirana यांच्या पायाखालची वाळू सरकली आहे. निकाल कधी लागेल त्यांना माहीत नाही असे सुद्धा स्पष्ट करून जर सर्टिफिकेटच राहणार नाही तर उमेदवार म्हणून ते दिसणार नाही अशी प्रतिक्रिया खासदार navneetrana यांच्या विरोधात अडसूळ यांनी स्पष्ट केली.
navneetrana आणि ravirana आज त्यांची पायाखालची वाळू सरकली, कधी निकाल लागेल त्यांना माहिती आहे आणि त्यामुळे लोकांमध्ये कुठेतरी काहीतरी संभ्रमाचं वातावरण निर्माण करायचं हे गेले कित्येक वर्ष चालत आलेलं आहे. अशोकराव चव्हाण, पृथ्वीराज चव्हाण, देवेंद्रजी फडणवीस, जो जो मुख्यमंत्री बदलतो त्याच्या मागे आपल्याला ravirana दिसतात आणि त्यामुळे ही यांची फितरत आहे आणि त्यामुळे उद्या कोणतं सत्ता येईल त्याच्या मागे धावणारी लोकं आहेत. त्यामुळे आज सर्टिफिकेट वाचवण्यासाठी भारतीय जनता पार्टीमध्ये आपण जर प्रवेश केला तर कुठेतरी वाचेल अशा पद्धतीची भावना त्यांना आहे, परंतु त्यांना हे माहीत नाही की या ठिकाणी नरेंद्र मोदीजी या ठिकाणी सामान्य माणसांसाठी जे सत्ता आजपर्यंत त्यांनी राबवली आहे आणि त्यामुळे कुठेही करोडो मागासवर्गीय यांच्या भावनेचा विषय आहे. त्यामुळे हायकोर्टाने जो निर्णय दिला आहे नक्कीच त्याचा कोणीच अनादर करणार नाही, मग हायकोर्ट असो किंवा सरकार असो, सुप्रीम कोर्ट नक्कीच त्याचा आदर करून आणि सर्व ज्या पद्धतीने त्या ठिकाणी आमच्या वकिलांनी विषय मांडलेले आहेत, खरं खोटं हे त्या ठिकाणी सिद्ध झालेलं आहे आणि त्यामुळे नक्कीच निर्णय त्या पद्धतीने येईल ही शंभर टक्के खात्री. आणि त्यामुळे कुठल्याही प्रकारे जर सर्टिफिकेटच राहिलं नाही तर उमेदवार म्हणून हे तिकडे त्या ठिकाणी दिसणारच नाही आणि त्यामुळे हा दोन आठवड्यानंतरचा प्रश्न आहे. तर त्यांनी आज चर्चा करणं हे फक्त लोकांना गुमराह केल्यासारखं आहे. त्यामुळे यांनी आज मला वाटतं कुठेतरी सुप्रीम कोर्टाचा आदर करावा अशा पद्धतीची विनंती मी या ठिकाणी करतो.
अशा वेळेस तुम्ही काय म्हणजे जर राणाचं नवनीत पत्र खारिज झालं तर तुम्ही निवडणूक लढवणार का?
या ठिकाणी मी आपल्याला सांगू इच्छितो, मागच्या महिन्यात देखील जी सर्वपक्षीय बैठक झाली मित्रपक्षांची, त्यामध्ये सर्व पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी, सर्व पक्षाच्या नेत्यांनी, एवढंच नाही तर बच्चूभाऊ कडू आणि राजकुमारजी पटेल प्रहारचे हे त्या ठिकाणी जाणून बुजून अनुपस्थित राहिले, एवढा विरोध त्यांचा त्या ठिकाणी आहे. मध्ये सुद्धा मुख्यमंत्र्यांना आणि उपमुख्यमंत्र्यांना मोठे अडसूळ साहेब, मी आणि बच्चूभाऊ कडूसुद्धा भेटलो आणि त्यांनी सांगितलं की बाबा आम्हाला हे उमेदवारच चालत नाही. आणि त्यामुळे आणि एवढंच नाही तर भारतीय जनता पार्टीच्या सुद्धा प्रत्येक पदाधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी लेखी स्वरूपामध्ये आणि तोंडी स्वरूपामध्ये वरच्या नेतृत्वांना कळवलेलं की आम्हाला हे उमेदवार चालणार नाहीत आणि हे उमेदवार आज या जिल्ह्यामध्ये कुठल्याही प्रकारे चालणार नाही आणि ही सीट जाईल. आणि त्यामुळे नक्कीच भारतीय जनता पार्टीचं नेतृत्व याचा विचार करेल. आज प्रत्येक सीट महत्त्वाची आहे आणि त्यामुळे आज जी निवडून येणारी सीट आहे, आपण जर पाहिलं मध्य प्रदेश, छत्तीसगड आणि राजस्थानमध्ये त्यांनी बदल केला पन्नास टक्के, तेव्हा कुठे त्यांना सत्ता पुन्हा काबीज करता आली. आणि त्यामुळे इकडे जे हरणारी लोक आहेत मला वाटत नाही त्यांच्यावर दाव लावला जाईल.
मित्रपक्षाचे
नाही, कुठल्या मित्रपक्षाने अशा पद्धतीने मित्र आज राजकारणामध्ये प्रत्येकाने आपल्या पक्षाची बाजू भक्कमपणे मांडणं हे गरजेचं असतं. त्यांनी त्यांची बाजू मांडली, परंतु इतिहास हा आहे, गेल्या आठ वेळपासून शिवसेनेचा उमेदवार या ठिकाणी रिंगणात राहिला आहे. जवळजवळ पाच वेळा या ठिकाणी शिवसेनेचे खासदार या ठिकाणी राहिले आहेत आणि त्यामुळे नक्कीच ही जागा शिवसेनेची आहे आणि त्यामुळे कुठल्याही प्रकारे या ठिकाणी बदल होणार नाही आणि आम्ही आमच्या जागेवर ठाम आहोत. अडसूळ या ठिकाणी उमेदवार असतील.
मागच्या पाच.